तर बघितलं का इथं काकीचं नियोजन काय चाललंय. काकीचं चाललंय नियोजन, दसमी सोडत्या त्या, दसमी सोडत्यात का काय म्हणतात, उपास सोडते त्या, उपवासाचे दसमी खात्यात.
उपास उपास सोडते, उपास उपासाची दसमी खाते.
आणि कार्तिकी एक छकोली बघितली का इथं शेंगदाणा खाऊ लागते. हा आणि
त्यांना दसमी देते तर एक बी घ्याय ना खायला.
आपण मी आता जेवलो आणि काकीकडे येऊन म्हणलं बघाव काकीचं काय चाललंय काय नाही. काकीने असं मस्तपैकी नियोजन दसमी आणि मिरचू.
नाना नाना, आईच्या हाताला मुंग्या आल्या.
हा काय
आईच्या हाताला मुंग्या येतात.
कस काय आईच्या हाताला मग येत
काय माहित,
बघ बघ जेवाय बसले होते जोर काय झालंय.
जयाच्या हाताला येतात.
बघितलं काहीतरी तापच आहे का नाही जीवाला. कोमल काय झालंय?
मग येते त्या हातात.
कोणच्या दाखव वर.
कश कशाने
मित्रांनो हाताला मुंग्या येतात आणि बऱ्याच दिवसापासून हाताला मुंग्या दरसोर दरसोर चालू करते त्या. मध्ये मध्ये तुम्हाला सांगतो एक वर्षभर आल्या नाही त्या आणि आता परत अजून यायला लागल्या त्या. आता कोमलला मी घेऊन चाललेलो आहे. आता साडेआठ नऊ वाजल्या त्या. किती वाजल्यात आपा?
आता साडेनऊ.
काय
कुठं नाही चालली.
साडेनऊ किती? साडेआठ साडेआठ
साडेआठ साडेआठ वाजल्या त्या. मी आता कोमलला दवाखान्यात घेऊन चाललो. आपा इथं बसल्यात, लाईट लागाना काय लागा नाही. एक बल कसा तरी इकडून तिकडून आपाच्या इकडं जोडलंय आणि घेतली लाईट. हे बलाची पिन काढून जोडलंय.
इकडे तांबाखू दे.
येलाच नाही आता. दोन बाया असून तुम्हाला सांगतो स्वयंपाक करायचं माझ्याकडे चाले.
डबल येऊन लावायची.
ए दिदे आपाच्या गाडीत चावी कुठे आहे ती बघ. कुठे आहे आपा?
तिथं ते माळा अडकली, तिथं अडकली खळ्याला शेगडीच्या वरच्या बाजूला.
पळ शेगडीच्या वरच्या बाजूला बघ.
वर कॉक करा.
कोमल ऐ इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. बघितलं का भाकर सध्या खाय ना, भाकर खाता खाता रडायला लागली. इकडे बघ की
उरका लवकर.
जायचंय की मग चाललोय की आता निघायचंच आहे की. चावी आणती पोरगी. ए चल पोरी आण लवकर.
त्याला कॉकवर दमाने जाऊ दे, तिला बसा येते का बघ.
चल दुकानापाशी पोचलोय, डॉक्टर गेल्यात बाहेर आणि कोमल अशी इथं बसली बघितलं का. आता डॉक्टर आल्यानंतर काय ते बघूया. आता आलं डॉक्टर बी आल्यात चलत. चल आप्पा वाटच बघत बसल्या ते आला का म्हणून पटदिसनं बाहेर आल्या ते घर उघडूनच. आणि काकी म्हणतात केशवला इकडं बोलव. तर आता घरी पोचलो इतक्यातच येऊ आप. ए कोम दिदे दिदे गोळ्या औषधं दिले ती,
गोळ्या औषध दिल्या.
इंजेक्शन दिलं का?
इंजेक्शन दिलंय. आणि ए चको इकडे उठ ग.
हे काय कर, ती गट उठलं का नाही त्या झाडाला घेऊन जा. ये ना हाताला तिच्या,
त्या दिवशीच म्हटलं होतं मी जा.
ये ना ये ना उतरा जा शनिवारचं. तेवढं गट उठवू दे.
बघितलं का पिलू झोपला इथं बाहेर, कार्तिकी छे छकुली तिथं झोपले ती.
पाच शनिवार जायचं सकाळ सकाळ.
कुठं
आणि
ती ये ना उतराय.
पाच शनिवार नाही, दोनच बोली होती ती.
मग
दोन शनिवार दोन रविवार,
दोन शनिवार
तुला किती बाऱ्या नेलं मी?
दोन तीन बारे नेलं दोनदा केली,
कुठं कुठं
तीन बाऱ्या.
तिसऱ्या बारी दिलं इथं जात्याला.
तिथं झाडाला नाग आहे.
गेलतो की आम्ही.
मग हे ते
आता कसं जायचं तिला हे नाही काय
आता नाही जात उठलं जा मरल्या रविवार जा,
आता नाही गट उठल्यावर गटात ते हे बी करीत नाही.
बघू परत आता नेऊ एखाद्या दिवशी, रविवार दिवशी जाऊ.
ते काय तायचा
शनिवारचं का रविवारचं?
शनिवार रविवार दोन दिवस जायचं,
शनिवार रविवार दोन दिवस
शनिवार रविवार का
दोन दिवस जायचं.
तायचा फोन आलता.
का
काय सांगितलं रे डॉक्टरने?
काय गोळ्या औषध दिल्या तर
कुठल्या दवाखान्यात गेलते?
मोरे
बरे
मोरे
बरं का? हा.
गोळ्या खाल्ल्या का तिथं?
पडतो तिथं फरक, मोऱ्याचा फरक पडतो.
मोऱ्याचा पडतो.
मग जेवले तर गोळी खातीतली झोप.
तर असं ना मित्रांनो, आलो आता घरी.
अजून यायचं काय मग?
आता सगळं ओके मध्ये झालंय, कोमल पण नीट झाली व्यवस्थित. आणि नेव व्यवस्थित म्हणजे आता गोळ्या ही खाल्ल्या त्या तिने. आणि तिला ते पाण्यात एक पुडी दिली टाकून खायला, ती पुडी फिडी टाकली, साखर टाकली ह्या पाण्यात आणि असं खायला दिलेलं आहे मस्तपैकी. आणि आता काकी ना आपा इकडं आले ती बरं का, पण दोघं पण काय गप बसा नाही ती. आता काकीला आलंय काम, तर काकी जाणार आहेत कामाला. कुठं जाणार आहेत?
ए नको बाबा तसं म्हणू, ते पोरं पण इकडं बघते ती.
अहो बघून द्या, लोकांच्यात जायचंय होय.
मला सामान पांडू पळून ह्यासाठी गेले काय म्हणजे गावात तो
आ- आपल्यातच जायचं, लोकांच्यात जाताय का तुम्ही?
पण कुणा कुणाचे का म्हणा पण
कोणाच मदतीला जाताय का कसं काय जाताय सांगा.
नको. मग पांडू लगेच मला म्हणे उद्याच्या ये भरतो इकडं.
नाही काय म्हणत ती, मामी मामीच्यात जायचंय या.
अरे मगा हिला मी मगा तिथं तिला सोडवलं,
मग आम्ही का असणार पण कसं सांगायचं
हा हा काय झालं
मी आलो टँडवर,
मला पोरं परत कामाला जाऊन देत
मग?
कोंडीच्या टँडवर.
हा
तिथं एकामेकाची गचुऱ्याला धारा धरी, ती तिकडं वरतं हे इकडं वरतं.
कशामुळं कशामुळं?
कशामुळं ती त्या एका दुसऱ्या बाबाने सांगितलं ती दोन बाया मका मोडायला आणि तो तोडायला.
हा हा
ते म्हणला मग म्या बाय सांगितलं तो का नेली.
हा
ते मला अरे मग तो काय पैसे दिले तर काय तिला?
हा
ते मला मी आधी सांगाय गेलतो.
हा
मला ती बाय आता पाताला लागली, मला ती येत नसती.
हा
ही तावा ते तिकडे गेला ह्याच्या गतुऱ्याला धरून.
हा.
म्हणला तुम्हाला मी आधी सांगाय आलते, तुम्ही इकडं काय आला?
मग ते आता ते बायांचं
ती ती म्हणले मग मग मी काय उक्त घेतले का तुझं? तो काय पैसे दिलं काय मला?
अहो पण त्या दुस पहिल्या मालकाने त्याला पैसे दिले असते ना ज्या शंभर पन्नास रुपये हाजरी,
चारशे रुपये हाजरी.
मग त्यांनी साडेचारशे दिले असन.
मग तसं झालं असून मग मी तो दुकानदाराला विचारलं, म्हणजे हे कशामुळे भांडणं चालू आहे ते?
हा हा
कशाचं काय मला इथं एकामेकाची लय भांडणं होतात मला सकाळचं का तर बायाच मिळत नाहीत मका मोडायला. ह्याने सांगितलं की त्या मा गाड्या त्या मालकाकडे जात्यात बाया,
सगळे चालला मध्ये मका मोडायला खुरपून काढायला.
हम्म.
त्याने सांगितलं की ह्याच्याकडे जात्यात.
बाया नाही भेटल्या का माणूस काय म्हणतोय आता माहितीये का, मी पन्नास जास्त देतो अजून, पण तुम्ही आमच्यात या.
हा हा लगेच निघतात.
बाया काय तुम्हाला सांगतो, बायांना काय, हा मला पन्नास तिकडे जास्त भेटते, तुम्हाला द्यायला जमतंय का,
तिकडे हा
हा
नाही तर मी चालली इकडं.
आणि काना काना तिथं रानात गेला
विषयच नाही की कुणी पण असंच करतंय.
जिकडे हाजरी वाढून असेल तिकडे बाई जाते कामाला.
हा
तो. म्या सांगितलेली बाईक काच आणली तो इथं.
आणि आता बाया तुम्हाला,
त्या बाईचा प्रश्न, तिला कुठं जाऊ वाटेल तिथं जाईल ते.
आणि आता बाया ना पहिलं विचारत्यात हाजरी किती या,
जिथं मालक चांगला असेल तिथं बाई जाते.
हा
मग हाजरी जर व्यवस्थित असेल तर बाया निघत्यात. चालू पाता सोडून बाया तुम्हाला सांगतो दुसरीकडे जायला लागल्यात हाजरी पाय.
जा जा.
माणसाने हजरी वाढवलं काय
आता आम्ही चाललोय कामाला सवर्णीने उद्या
कोण काकी तर म्हणू नकोच म्हणतात तसं.
मका मोडायला चाललोय दोघं.
तुम्ही काय खरंच जाणार आहे कामाला?
चाललोय खरंच उद्या दोघं बी चाललोय.
हा चांगली गोष्ट आहे. कुठं कुठं जाणार आहे पण?
सकाळ आठ वाजता जायचं कोणी ज्याला
हाय का गाव सोडलं तिसरीकडेच कामाला गेलं तुमचं.
गावात कोण आम्हाला काम सांगा ना तर काय करावं?
आपण जातच नाही तर कशाला सांगते ते.
स्टँडवर गेले की नुसते तोंडाकडे बघते ते माणसं.
त्यांना माहिती आहे, गावात माहिती आहे की तुम्ही कामाला जात नाही तर म्हणून तुम्हाला सांगत नाही तर.
का आम्हाला काय रोग उठलाय?
आहे का आपण तिसरंच काय आता जी हसायला लागली बघितलं का, रडत होती मागाची,
आता आपण हसवलं हसलं तर काय होईल?
हसायला लागली,
यावं.
आम्हालाच का सांगत नाही?
मला रोज उठला म्हणून सांगत नाही ते.
हात धरून बसली अजून, बघितलं का? येतात का मग या?
आपली पोरं जाऊन देतात का कुठं सोमवार जाऊन
हे अंगठा दुखतंय.
नाही ती काय
हा
देतात का कुठं?
त्यांच्या मनात काय माहितीये का,
अंगठा दुखतंय व वाकडा होतोय.
बोट वाढायची स्वतः स्वतः.
एकदा कामाला आली की पुन्हा आहे गाडी सारखी कामाला जात्या कुठं बी, त्याच्यामुळे आम्हाला सांगत नाही.
हा कोण असं वय कामाला सारखी.
हा माणसं भेटतात आम्हाला कामाला सांगाय. एकदा कामाला लागली की मग परत त्याला गावातल्या बायांना काम राहायचं नाही. आम्ही दोघं कुठे बी जाईन कामाला हे
हम्म
कामाचं खेळ नाही होय, स्वतः पुढं काम करतोय.
त्याच्यामुळं
आपाच काय एक म्हणजे बोललं म्हणजे आपा लगेच तिसरंच नेत्यात कोणीकडे तरी.
काय आज नाही त्याच्या आला सगळा पंधरा दिवसात तुला सांगतो अर्धा एकर तोडून टाकलं तर काय मग.
काय
पंधरा दिवसात
हा
पंधरा दिवसात
अहो माणसं आ- एका दिवसात सोडतंय, तुम्ही काय पंधरा दिवसात
<laughs>
पंधरा दिवसात अर्धा एकर मका तोडणार म्हणतात.
हा पाचशे रुपये हजेरी द्या मला मग.
हा मग रोज किती चिपाट तोडणार?
अहो बाया कमी येतात पाचशे रुपये हजार, तुम्ही काय घेता गरीब मला?
पण पंधरा दिवसात अर्धा एकर तोडायचा आहे ना.
रोज अर्धा गुंठा तोडायचा.
हा <laughs> हा
पाचशे रुपये, शंभर रुपये, पन्नास सुद्धा हाजर पडत नाही.
ती पाणी पिऊन टाक थोडं थोडं.
अर्धा पिली की एवढंच राहिलंय.
बोल बोल बाता दोघांना हाताला लाता बोल बोल जास्त करतो.
तर असून द्या मित्रांनो, चला कोमल पण झाली व्यवस्थित, बरं झालं, चांगली गोष्ट आहे. कारण की
हात असा कर बरं पोरे, असा
जातोय की वर.
हातात काय झालं? हात होते की.
असा असा जिंजड की
हे दुखत आहे व मला.
मधी मधी काय आपा बघा, हिथनं हाता वर उचलत नसायचा, इथं लॉक झालता,
असा असा असा. होय
हिथनं असाच हात जात नव्हता. काय
मग होय दादा मला म्हणतात ते खरं आहे काय मग तिथं ते कुलूप टाकलंय तुला
काय <laughs> खवाट्यात कुलूप टाकलंय.
म्हणे
हॉटेल खुलून काय ते दार आहे का दरवाजा आहे खुलून टाकायला?
नाही म्हणत होतं का तुझं वडील मला.
असून द्या मित्रांनो, चला चेष्टा मस्करी मस्त झाली आणि दवाखाना पाणी पण झाला, जेवण झालं, सगळं झालं, मस्त झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय तर कर लागा, बाय तर कर.
हा.
कोणच्या हाताला मग येते त्या हाताने कर बरं बाय.
काय ह्याला येत आहे कोणत्या हात.
हां बाय.